की ज्यांना आव्हान दिलं होतं त्यांच्याच पक्षामध्ये आता माजी खासदार जात आहेत पण या त्यांच्या चौथ्या पक्षबदलाच्या माझ्याकडून त्यांना मनपूर्वक शुभेच्छा लोकशाही आहे त्यामुळे प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा युतीच्या उमेदवाराचा शोध अक्षरशः संपलाय आणि युतीमध्ये जे उमेदवार होते ते शिवाजी आढळराव त्यांच्या नावाची आता जवळजवळ घोषणा आली जाऊ पण शिंदे गटातून ज्या अजित पवारांनी तुम्हाला चॅलेंज केलं होतं त्यांना उमेदवार सापडला नाही गटातून उमेदवार प्रचार करावा लागला लोकशाही आहे त्यामुळे कोणी ना कोणी उमेदवार हा स्वाभाविक आहे म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या वल्गना ऐकायला मिळाल्या असतात बराक ओबामा आले तरी काही हरकत नाही किंवा अजितदादांनी समोर उभं राहावं मला वाटतं हा एक विलक्षण योगायोग आहे की ज्यांना आव्हान दिलं होतं त्यांच्याच पक्षामध्ये आता माझी खासदार जात आहेत पण या त्यांच्या चौथ्या पक्ष बदलाच्या माझ्याकडून त्यांना मनपूर्वक शुभेच्छा लोकशाही त्यामुळे मला वाटतं की दिलीप अण्णा मोहिते पाटील हे एक अत्यंत लढवय्य नेते आहेत आणि नेत्यांपेक्षा ते कार्यकर्त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणारे नेते त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत हे येणाऱ्या भविष्य काळात समजून येईल राष्ट्रवादी चिन्ह देण्यात आले असा एक जगाचा नियम आहे की चोरलेली गोष्ट कधी अभिमानाने मिरवता येई नाव ज्योती मेटे शाहू महाराज यांच्या रुपाने मी त्या दिवशी निलेश लंकेंचा जो प्रवेश झाला तेव्हाही सांगितलं होतं की तो सिर्फ ट्रेलर आहे पिक्चर अभि बाकी आहे आणि आता ही आजचे जे काही तुम्हाला बातम्या आल्या असतील यात यातही अजूनही मी हे सांगतोय तो सिर्फ सुरुवात आहे नाही गावभेट दौऱ्याला हा उत्स्फूर्त प्रतिसाद हा नक्कीच आहे की ही सगळी मंडळी सर्वसामान्यांचा आवाज म्हणून गेल्या पाच वर्षामध्ये संसदेमध्ये सातत्यानं सर्वसामान्यांचा आवाज उठवत असताना गावबेट दौऱ्यामध्ये प्रत्येक नागरिकाचं प्रत्येक मायबाप जनतेतल्या प्रत्येक घटकाचं म्हणणं हेच आहे की आमचा आवाज संसदेत घुमतो आमचा आवाज संसदेत आमचे प्रश्न मांडतो आणि त्यामुळे हा उत्स्फूर्त राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका